नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण आंब्याचे झाडं लावले होते मित्रांनो. माझी हाय डेन्सिटी प्लांट आहे मित्रांनो. मराठीमध्ये म्हणायला गेलं तर अतिघन लागवड आहे मित्रांनो. हे बघू शकता, दोन्ही ओळीमधलं अंतर 10 फूट आहे, दोन्ही झाडामधलं अंतर 5 फूट आहे मित्रांनो. फुटवा आलं मित्रांनो. हो का, बघू शकता हे दुसरं झाड आहे मित्रांनो.
दादा.
हे बघू शकता तिसरं मित्रांनो.
तुमच्या अंड्याला या.
हे फुटलं नाही मित्रांनो, याचे शेंडा काय तर कट झाले हो का. हे पण फुटलं नाही मित्रांनो.
या.
आता तुम्हाला दुसरी लाईन दाखवतो मित्रांनो. हे बघू शकता. ओ बरं बरं, हे बघा मित्रांनो, हे पण एक 10% मित्रांनो हे फुटवा आलं नाही आपल्या झाडाला, 10% मित्रांनो. हे फुटवा येऊ लागले मित्रांनो, डोळे फुटल्यात. ह्याला 3 आल्यात मित्रांनो. लाईन आहे मित्रांनो, हे फुटलं नाही, हे पण फुटलं नाही. एक 10% फुटले नाहीत मित्रांनो. हे फुटायच्या तयारीमध्ये आहे. हे फुटले. हे मित्रांनो एक 10% मित्रांनो फुटले नाहीत, बाकीचे फुटल्यात मित्रांनो. आता आपलं उडीद आले काढायला.